शबास आहे.
रिकामा आहेस तू? इकडे आमचा.
सुंदर कुस्ती आहे.
हो, 300 रुपये इनामाचे पैलवान आज चला. रविराज येवले पिंपरी, अभिषेक ठवरे निमगाव. कुस्तीवरती कुस्तीवर पंचांनी सतर्क राहा. आज चला, 300 रुपये इनाम. 1, 2 आणि 3च पुकार दिले जातात स्पर्धेत.
इकडे घ्या वस्ताद.
ऐका पैलवान, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय. मी मैदानात असतोय, स्पर्धेत असतोय. महाराष्ट्र केसरी लेवलचा जरी पैलवान असला तरी कुस्ती बाद केली जाते.
छोट्या पहलवानाची कुस्ती आहे. आदर्श gambre पिंपरी, वस्ताद कांताराम तरंगे याचा पट्टा.
तीन पुकार दिल्यानंतर.
ही कुस्ती चालू आहे.
काटल खटावचा पैलवान पंचाच्या निर्णयानुसार विजय झालेला. आज सर रविराज येवले पिंपरी, अभिषेक ठवरे निमगाव केतकी.
छोट्या पहलवानाची कुस्ती.
300 रुपये इनामाची कुस्ती लागते. पंच कुस्ती घ्या. हा, ऐका, शांतता राखा. आपल्या गावचं मैदान आहे.
तशी लहान मोठी जोड आहे. वरील पहलवान थोडा मोठा दिसतोय उंची वजनानं, खालचा लहान आहे परंतु चांगला खेळतोय.
आपण शिस्त पाळायचे. महाराष्ट्रातून कुस्ती शौकीन मंडळी आलेले आहे, पैलवान आलेले आहे. ही कुस्ती घ्या 300 रुपये इनामाची.
पहलवान केले पडून गेला. दिल धाडसान लढणारे ही छोटे पहलवान.
सुजल जाधव, रणजित जाधव, निलेश मधने, प्रतीक महानवर. खाली जोडताना सुद्धा खट्ट आणि काटा कुस्त्या जोडलेल्या आहे. कुस्ती लागते. रविराज येवले हातवरती कर पिंपरी, कांताराम तरंगेचा पट्टा. अभिषेक ठवरे हातवरती कर केतकी निमगाव, शशिकांत सोनारचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती लागली. इनाम रुपये 300.
अलीकडला पहलवान जो आहे तो गणेश आखाडा मुंबईचा आहे.
सुजल जाधव आला घरी. रणजित जाधव.
मेघ पिंपरी.
हा, एका इकडे एका कोपऱ्यामध्ये थांबा. लगेच यातली एक कुस्ती संपली की लगेच तुमची कुस्ती लागणार आहे. हा, सुजल जाधव वेळशी आणि रणजित जाधव पिंपरी. रामभाऊ जगदाळे वस्ताद पंच म्हणून आपली नेमणूक झालेले रामभाऊ जगदाळे वस्ताद आत या. निपक्षपातीपणाचा निर्णय देणारे पंच आत या. हा, सुजल जाधव हातवरती कर. रणजित जाधव हा तिकडे लावलेली कुस्ती. निलेश मधले आहे का?
झालेल्या कुस्तीमध्ये हा पहलवान विजय झालेला आहे.
आणि प्रतीक महानवा. अशी कुस्ती लागते.
आदर्श gambre.
याला म्हणतात पैलवान, ज्याचा वाद चांगला.